नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं. तर मित्रांनो, आजचा विषय दुसरा तिसरा कोणताही नाही आहे. आपल्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती 31 मे या दिवशी साजरी होत असते, दरवर्षी होत असते. परंतु जो उत्साह हवा आहे तो उत्साह कुठेच दिसून येत नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रात फक्त चौंडी गाव सोडलं तर या चौंडी गावाव्यतिरिक्त कोणत्याही ठिकाणीही आपल्याला उत्साहाची तयारी दिसत नाही आहे. त्यासाठी आमच्या यूट्यूबच्या टीमकडून आणि आमच्याकडून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या 31 मेला राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक चौकात चौकात झाली पाहिजे. ही आमची सगळ्यांची एक आपल्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, रियालिटी बघता आपला धनगर समाज पूर्णपणे फक्त आणि फक्त एकजूट नसल्यामुळे मागासलेला आहे. आपण आपल्या अहिल्याबाई होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करूया, आपला समाज एकत्र करूया. माझं एवढंच म्हणणं आहे की मित्रांनो, राजकारण समाजकारण बाजूला ठेवूया, आपल्या समाजाचा विषय आहे, याकडे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. आता दुसरा विषय म्हणजे मित्रांनो, आपला तरुण वर्ग कोणत्याही प्रकारचे पुढाकार घेत नाही. म्हणजे अहिल्याबाई होळकर यांची जयंती असू द्या किंवा आपल्या समाजाची एखादा नेता उभा राहिला तर त्याचा प्रचारही करत नाही आहे. यांना फक्त दारू, पैसा आणि पार्टी या दोन गोष्टी मिळाल्या की झक मारत चालले त्यांच्याच पाठीमागं. मित्रांनो, असं करू नका. आपला समाजाचा नेता उभा आहे तर त्याचा प्रचार करा, त्याला मतदान करण्यासाठी प्रोत्साहन द्या. राहिलेला 2-4 टप्पा आहेत अजून, अजूनही वेळ गेलेली नाही. आता फक्त 2-3 टप्पे झालेले आहेत मतदानाचे. तिसरा विषय असा आहे की आपला तरुण वर्ग सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती अजूनही ॲक्टिवेट झालेला नाही आहे. मित्रांनो, पुढाकार घ्या. आपल्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून कमीत कमी 2-4 रील तर दिवसातून बनवून यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर अशा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आपला धनगर समाजाचा विचार आपल्या भाषेत समाजापर्यंत पोचवा. तसं केल्यानं आपल्या समाजाचं बरंच असा सुधारणा होईल. याने ॲक्टिव्हिटी कळत जाईल की कोणत्या क्षेत्रात काय चालू आहे. आता आपण जर ॲक्टिव्हिटीच राहिलो नाही, आपण आपल्या समाजाला आपले जर प्रश्न मांडलेच नाही तर ॲटोमॅटिक तर होणार नाही आहे. कोणतीच गोष्ट ॲटोमॅटिक होत नसती, आपण त्याला स्वतःहून पुढाकार घेऊन करावी लागते. तर मित्रांनो, माझं तुमच्या सगळ्यांना एक विनंती आहे, ज्यांची कोणाची अकाउंट वगैरे बनलेली नसतील बनवून घ्या आणि सोशल मीडिया अकाउंटवरती ॲक्टिवेट व्हा आणि आपल्या समाज प्रबोधनासाठी एक समाजकार्य करून घ्या. मित्रांनो, आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती बरेच कमेंट येतात की तरुण वर्ग जमा होत नाही तर तुम्हीच आहात. तर मित्रांनो, आम्ही आहे म्हणजे काय, आम्ही काय सगळंच करायचं असते असं नसते. आम्ही आमच्या पद्धतीनं आमचं समाजकार्य चालूच ठेवतोय, परंतु आपण काय करता, आपण बघून कमेंट करून झालं, तुमचं काम एवढंच आहे का, कमेंट करणं, लाईक करणं, शेअर करणं? मित्रांनो, तुम्ही स्वतःसुद्धा त्यामध्ये एक विभाग आहे, तुमचा पण स्वतःचा एक वाटा आहे की तुम्ही पण तुमचं अकाउंट खोलू शकता. तुम्ही अकाउंटवरती, यूट्यूबवरती, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती तुमचे रील, व्हिडिओ, आपले विचार मांडू शकता. त्याही व्हिडिओच्या माध्यमातून असू द्या. आपला समाजाचा नेता कुठं कार्य करत आहे, त्यांनी काय चांगलं कार्य केलं आहे ते तुम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती मांडा. आपला मुद्दा असा आहे की मित्रांनो, आपण जोपर्यंत समाजाला दाखवत नाही तोपर्यंत आपला समाज सुधारेल असं मला नाही वाटत, कारण की ॲटोमॅटिक या गोष्टी होत नाहीत. आपण आपल्या कामात व्यस्त असतो, आपण आपल्या व्यवसायात व्यस्त असतो, झालं इथंच आपलं एवढंच समाजकार्य. एखाद्या ठिकाणी जर जमाव गोळा होत असेल त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहा. आम्ही तर उपस्थित राहतच असतो, पण तुम्हीही उपस्थित राहा. तुम्ही उपस्थित राहून तुम्ही समाजाला एक संदेश द्या की आरक्षणाचा मुद्दा असू द्या किंवा समाजकारणाचा, अंधश्रद्धा आहे. आपल्या समाजामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे अंधश्रद्धाच आहे. अंधश्रद्धा दूर करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता? जोपर्यंत तुम्ही आपल्या समाजाची अंधश्रद्धा संपवत नाही तोपर्यंत आपल्या समाजाचा विकासच होणार नाहीये. चौथा विषय असा आहे मित्रांनो की बऱ्याच ठिकाणी आपल्या धनगर बांधव शेळ्या मेंढ्या चारण्यासाठी बाहेरगावी जात असतात. त्या ठिकाणी त्यांना बरेच असे प्रॉब्लेम्स येत असतात की एखाद्याच्या शेतात मेंढरं चुकून गेली तर तो शेतकरी येऊन त्यांच्यावर मारहाणीचा किंवा दबाव धमकीचा भाष्य करतात. त्या ठिकाणी आपला समाज तिथं जवळ उभा असून सुद्धा तो बघत राहतो, परंतु त्यांना चुकी झालेली आहे किंवा नाही झालेली आहे याची पडताळणी करतच नाहीत. डायरेक्ट त्याच्यावरतीच वेडेवाकडे शब्द बोलले जातात, वेडेवाकडे शब्दामधून त्यांची भांडणं निर्माण होतात आणि पुढं ते समाजापर्यंत पोचत सुद्धा नाही. आता एक शंभूराजे शेंडगे खूप चांगले काम करत आहेत. त्यांचा स्वतःचा एक यूट्यूब चॅनल पण आहे, इंस्टाग्राम फेसबुकवरती पेजेस पण आहेत. तेही चांगलं समाजकार्य करत आहेत. आपल्या धनगर बांधवांना, शेळ्या मेंढ्या चारणाऱ्या बांधवांना जर कोणतंही संकट आलं तर ते धावून जातात आणि चांगलं समाजकार्य करतात. त्या प्रकारे तुम्ही काय करता? तुम्ही काहीच करत नाही. तुम्ही बघता, कमेंटमेंट करता आणि निघून जाता. याच्या पलीकडे तुम्हाला काही जमतच नाही. मित्रांनो, आजचा विषय आपण मेन मुद्दा एकच घेतला होता की आपल्या राजमाता अहिल्याबाई होळकर जयंती यांचा मुद्दा होता मित्रांनो. तर मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या समाजाची कुलदैवत म्हणा किंवा आपलं श्रद्धास्थान म्हणा किंवा काहीही म्हणा, ज्यांनी मोठं करून दिलं आपल्या समाजाला, त्यांचे विचार आपल्या समाजापर्यंत काही काही लोकांपर्यंत पोचलेलंच नाही आहेत. साधं तुम्हाला भंडारा कपाळावरती लावून मिरवायचं म्हणलं तर तुम्हाला असं लाज वाटते काय? तुम्ही धनगर कुळात जन्म कशाला घेतला मग? की मनामध्ये एक रागच येतो तसा की जर आपल्या समाजातल्या लोकांना जर कपाळावरती भंडारा लावायची लाज वाटत असेल तर दुसरा समाज आपल्या समाजाकडून काही शिकणार? हा विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो. तुम्ही सगळ्यांनी एक होणं गरजेचं आहे, एकजुटी होणं गरजेचं आहे मित्रांनो. समाजाचा आपला संदेश काय आहे? आपला समाज आपण शेळ्या मेंढ्यांची पोटं भरण्यासाठी ज्याप्रमाणे आपण आपलं घरदार सोडून, आपले मुलाबाळांची शाळा शिक्षण सोडून आपण इतरत्र गावामध्ये फिरत असतो, परंतु आपल्या लहान मुलाबाळांनी आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. या पण गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो. आपला समाज कुठंपर्यंत पोहोचतोय, आपल्या समाजानं काय करायला हवं, या गोष्टीचं जर आपल्यालाच भान नाही आहे, दिलेल्या घटनेत दिलेल्या आरक्षणाचा आपल्याला फायदा व्हावा म्हणूनसाठी तर आपण प्रयत्न करत असतो. आपला समाजातला तरुण वर्ग त्या आरक्षणाच्या लायकीचा राहिलेला नाही मित्रांनो. कारण की आपण जे काही 2-4 लोक शिकलेले आहेत तेच फक्त पुढे येतात, अनपढ लोक आहेत ते काय करतात, हां गेलेत पुढं म्हणल्यानंतर मिळालं आरक्षण, गेलेत पुढं म्हणल्यानंतर मिळालं आरक्षण. अरे गेलेत पुढं, आपण सामील व्हा ना. आपण सामील होत नाही तर समाज कसा एकत्र होणार आहे? तुम्हाला सगळ्यांना एक उदाहरण माहीत आहे मित्रांनो की थेंबे थेंबे तळे साचे. ह्याच प्रकारे तुम्ही स्वतःहून एकत्र येत नाही तोपर्यंत जमाव तिथं दिसणारच नाहीये. तुम्ही एकजूट दाखवल्याशिवाय तुमच्याकडे काहीच पर्याय नाही मित्रांनो. दुसरा आज तुम्ही एक अफवा उठवली आहे की आमचा नेता संसदेत नाही, आमचा विधानसभेमध्ये नेता नाही आहे. आपला समाज जर एकत्र होऊन जर रस्त्यावर उतरला तर प्रशासनाला प्रश्न पडला पाहिजे की आता हे कंट्रोल कसं करायचं. हा तर मुद्दा आहे मित्रांनो. आपला नेता काहीच करू शकत नाही. आपले नेते किती कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये होते, कॅबिनेटमध्ये होते, त्यांनी काय केलं? काहीच नाही. समाजाला फसवल्याशिवाय फसवण्याच्या पलीकडे काहीच केलं नाही. दुसऱ्या समाजाचे नेते मतं खाण्यासाठी आपल्या समाजाचा प्रश्न संसदेत मांडतात, विधानसभेत मांडतात, परंतु तेही मतं घेतल्यानंतर ना काही दिवसानंतर ना तेही विसरून जातात. आपल्याला माहीत आहे काही मागच्या इलेक्शनाच्या काळामध्ये काही मोठमोठ्या नेत्यांनी, मी नाव घेत नाही आहे कारण की आता तो विषय लांब आहे आणि तो सगळ्यांना माहीत पण आहे की आम्हाला शासनामध्ये येऊ द्या, आम्ही पहिल्याच कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये आपल्या धनगर आरक्षणाचा मुद्दा मांडतो. आता ते तुम्हाला माहीतच आहे कोणी मांडला कोणी नाही मांडला.
परंतु बोललं होतं कोण हे तर नक्की तुम्हाला माहीत असेल. तर मित्रांनो, मला जे एवढंच म्हणणं आहे की येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीमध्ये समाज एकत्र करून सगळ्यांना एक संदेश द्या. आरक्षणाचा मुद्दा आपल्याला उचलून घ्यायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आरक्षण भेटू शकतं मित्रांनो. असं नाही की आपण प्रयत्न सोडून दिल्यानंतर नाहीच भेटणार आहे, पण आपण जर प्रयत्न चालू ठेवले तर 100% एक आपल्याला यश मिळून जाईल. मित्रांनो, माझं एवढंच सांगणं होतं. 31 मेला सगळ्यांनी एकत्र या. ज्या ठिकाणी तुम्ही गावात, वाडीवर, वस्तीवर, शहरात, चौकात कुठेही असा, त्या ठिकाणी आपल्या अहिल्याबाई होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करा. एवढंच माझं बोलून मी माझा संदेश संपवतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या, जय मल्हार.